विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी कुमार भारती यामधील 16वी कविता आहे वनवासी याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, खालील शब्दसमूहातील अर्थ स्पष्ट करा. पांघरू आभाळ, उघड्यावर संसार आहे. दुसरं आहे वांदार नळीचे, वानरे डोंगराच्या घळीत जेथे वास्तव्य करतात ते. आभाळ पेलीत म्हणजे ऊन, वारा, पाऊस यांचा सामना करत. दुसरा प्रश्न आहे शोध घ्या. हात लावून गगना येऊ चांदण्या घेऊन या काव्यपंक्तीत व्यक्त होणारा आदिवासींचा गुण, याचं उत्तर लिहूया. अतुलनीय धैर्य आणि कवितेच्या यमक रचनेतील वेगळेपण याचं उत्तर पाहूया. प्रत्येक कडव्यातील 4 ओळीमधील पहिल्या, दुसऱ्या व चौथ्या ओळीचे यमक जुळते. अशा प्रकारे आपण हा प्रश्न लिहायचा आहे. प्रश्न 3 आहे काव्य सौंदर्य आणि यामधील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला व्यवस्थित सविस्तर लिहून दिलेली आहे, ती वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.